नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज वाहिनीमध्ये पुन्हा एकदा मी सुनील बेल्लार आपणा सर्वांचं स्वागत करतो. धुळे लोकसभा मतदारसंघामधील विविध गावांचा आढावा घेण्याचं काम प्रबंधभूमी गेल्या 7 ते 8 दिवसांपासून करत आहे. सोबतच आवाज जनतेचा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रबंधभूमी सातत्याने करत आहे. आज आपण मालेगाव बाह्य मतदारसंघातील पोहाणे गावामध्ये आलेलो आहोत, जो धुळे लोकसभा मतदारसंघामधील शेवटच्या गावांपैकी एक गाव आहे आणि या गावामधील अशा नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी काका आहेत. काका, राम राम.
राम राम.
काय नाव काका तुमचं?
संतोष रघुनाथ भामरे.
काय करतात काका?
शेती.
शेती करतात का? सध्या लोकसभेच्या निवडणुका संपन्न होणार आहे, माहिती का?
हा, माहिती आहे ना.
खासदार निवडला जाईल, पंतप्रधान निवडले जातील. काय वाटतं, देशाचा पंतप्रधान कोण झाला पाहिजे?
मोदी झाला पाहिजे.
काय कारण बाबा?
बाकीच्या सुविधा वयस्कर माणसांसाठी काहीतरी केलं बाबा असं म्हणून.
तुम्हाला शेती पण आहे ना?
हा, शेती पण आहे.
शेतीला तर कवडीमोल भाव मिळतोय.
हा, मग तरी मग आता नाविलाज आहे, त्याला काय करते तू, लोकांना बी देईल, शेतीला देईल म्हणून काय काय करायचे त्याने.
आणि खासदार म्हणून कोण पाहिजे?
खासदार म्हणून बाबा पाहिजे.
सुभाष बाबा भामरे.
सुभाष बाबा, सुभाष बाबा.
बाबांनी विकास कामं केले गावात?
विकास केला, मालेगाव तालुक्याचा कमी केला, पण बागलांचा विकास जास्त केला.
बागलांचा विकास केला. तुम्हाला बागलाण जवळ आहे ना इथून?
जवळ इथून आमच्याकडून. हां.
काय वाटतं काका, देशात
परंतु आज पाणी बिनीचा प्रश्न आमचा सोडायला पाहिजे बाबा, या हिशोबाने बाबा यायला पाहिजे, तर आमच्या नदीमध्ये पाणी पडायला पाहिजे, बोरी नदीमध्ये. हां.
आता बोरी आंबेदरीचा विषय खूप दिवसापासून प्रलंबित आहे ना?
आंबेदरीचा विषय तू बाजूला आहे, पण तरवाडा मधून जर पडलं पाणी तर म्हणजे मोरीला टाकता येईल बाबा असं.
बाबा तिसऱ्यांदा उभे राहत आहे, हॅट्रिक मारतील का?
हा.
बाबा तिसऱ्यांदा उभे राहत आहे, हॅट्रिक मारतील का?
मग बाबा येतील.
बाबा येतील का?
शोभाबाईनी येणार.
शोभाताई बच्छावांचं काय कारण न आल्याचं?
ते नाशिक पुरतेच ते, हे जरी धुळ्याचे आहे तरी एवढा ग्रामीण भाग बागलांचा विकास झाला इथं. आता आमचा मालेगावचाही काही भाग झाला, पण आमचं काही माळमाथ्याचं राहिलं आहे तसं असं.
काय वाटतं, देशाचा पंतप्रधान कोण झाला पाहिजे?
नरेंद्र मोदी झाला पाहिजे.
काय कारण असं?
बरोबर.
आणि आपल्या राज्याचा विचार केला?
राज्यावर विचार केला तर आज आमदार आज त्यांनी आश्वासन दिले सुभाष बाबाने, बोरी नदीला पाणी टाकायची त्यांनी औषध तयारी दिली त्यांनी.
तयारी दर्शवली, बाबा हायट्रिक मारली का यावेळेस?
हो,
100%.
बोरे आंबेदरीचा विषय प्रलंबित आहे, अजून तुमच्या गावाला पाणी पुरवठा खूप कमी प्रमाणात होतोय. आम्ही टँकर बघतोय गावात जाताना.
हा टँकर आज चालू आहे. आज दुष्काळ पाणीच पडला नाही. आज दुष्काळात बरोबर आहे तुमचं म्हणणं. हो, आज रोजी पाणीच नाही, कुठंच पाणी नाही. आज इतकं काही मालेगाव तालुक्यात पाणी नाही, भरपूर ठिकाणी निसर्ग देणगी आहे, त्याच्यामुळे
ती निसर्गाची देण आहे. ज्या ठिकाणी पाणी असेल तिथून इथपर्यंत पोहोचणं महत्वाचं आहे.
हा पोचवायचं महत्व आहे.
मग आता बाबांकडनं काय अपेक्षा?
आमचं फक्त बाबांकडनं फक्त आम्हाला एकच अपेक्षा आहे, बोरी नदीमध्ये आम्हाला पाण्याची एवढीच आम्हाला विनंती करतो बाबांकडून.
बोरीमध्ये पाणी पडायला.
बरोबर.
हां,
काय काका तुमचं नाव?
अनिल बळीराम भांबरे.
काय करतात?
शेतीस.
काय वाटतं देशाचा पंतप्रधान कोण पाहिजे आणि खासदार?
नरेंद्र मोदीच. सुभाष बाबा.
या बा आता देशाचा विचार जर केला गेला ना तर शेतकरी बांधवांना कवडी मोलभाव मिळतोय, तरी लोक शेतकरी बांधव म्हणतात की नरेंद्र मोदी आला पाहिजे. काय कारण असला पाहिजे?
तोच बरोबर शे आपला देश, देशासाठी तोच बरोबर शे.
आणि खासदार म्हणून कोण पाहिजे?
सुभाष बाबा.
काय कारण?
ते कामं बी चांगला करत ना तो भाऊ.
तुमच्या गावात कधी भेट वगैरे दिली का?
मग देतच ना, येतच ना.
आता हे माळ माथ्यातलं शेवटचं गाव इथपर्यंत पोहोचले का बाबा आजपर्यंत?
मग भरपूर वेळा.
म्हणजे तुमच्या ज्या भावना असतील किंवा तुमच्या अपेक्षा असतील ते त्यांनी जाणून घेतल्या?
हो, जाणून घेतलं त्यांनी.
बाबा काय नाव?
साहेबराव रतन भांबरे.
काय करतात?
शेती.
काय वाटतं देशाचा पंतप्रधान कोण झाला पाहिजे
देशात काय मोदीच आहे ना.
आणि खासदार?
अरे आमचा सुभाष भामरे सगळं सटाणा तालुका सगळं काम केलेले आहे सब. इधर पाणी आएंगा अभी.
तुमचं गाव मालेगाव तालुक्यातील का बागलाण तालुक्यात?
गाव आहे ना.
नाही ना, रामपुरा ना शेवटला.
हा, शेवटचं छोटंसं गाव रामपुरा.
हा, पाणी.
आपला पाणी इथं येईल ना चिराईमधून.
बरोबर.
ते सुभाष भामरे चांगलं काम करते.
शोभाताई बच्छाव त्या पण उभ्या आहे ना तुमच्या गावाला, म्हणजे तुमच्या लोकसभा मतदारसंघ.
हो, आम्हाला काही चालत नाही तो, फक्त आम्हाला फक्त BJP.
नाही, परिवर्तन पाहिजे का नाही तुम्हाला?
परिवर्तनचं काय घेणं देणं नाही आपल्याला.
हा हा, तुम्हाला शेती आहे का?
जो काम करेल ना फक्त त्यालाच फक्त बोट. बघ आहे ना.
शेतीला तर भावच नाही ना अजिबात.
शेतात पावले मग काय करायचं? मग ते काय करते, ते सरकार काय करेल?
नाही, सगळे लोक म्हणतात की मोदीने वाट लावली.
मी काय म्हणतो, भामरे काय करेल आणि मोदी काय करेल?
नाही, लोक म्हणतात ना शेतकरी बांधव वाट लावली म्हणे.
अरे ओ सगळं दादा भुसे यांनी सगळे ओ दोन वेळेस आम्हाला प्रकरण आलेले, ते आम्हाला मिळाले नाही आहे.
म्हणजे
मागच्या वर्षी या वर्षी बी नाही, दुष्काळ जाहीर झालेले.
हा
मग कसं काय झालं हे? हो पाणीची.
हा
हां, आमच्या पावसाळ्यामध्ये फुल टँकर चालू आहेत.
हा,
फुल पावसाळ्यामधून आता पण चालू आहे. आता पाणी भेटत नाही आमच्या गावाला.
बरोबर. आणि आता तुमच्या बाबा हॅट्रिक मारली का या वर्षी?
ते मग मारेल ना, का मारणार नाही?
बाबांकडनं काय अपेक्षा तुमच्या?
ते बाबा ते करतील जे करतील, फक्त ते काय बाबा
नाही, अपेक्षा बाबांकडून काय अपेक्षा? बाबांकडून कोणते काम झाले?
इच्छा आहे बाबांची, ते करेल काहीतरी.
बरोबर.
बरोबर आहे.
या ठिकाणी अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. समोरच्या दुकानामध्ये मावशी आहेत, त्या मावशींशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न. दादा नमस्कार, दादा, काय नाव तुमचं?
ईश्वर बागुल.
काय करतात?
शिवणकाम करतो मी.
शिवणकाम करतात. सध्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक संपन्न होती, माहिती का?
हो हो, माहिती माहिती.
काय वाटतं, खासदार कोण होईल आणि पंतप्रधान कोण होईल देशात?
पंतप्रधान मोदी तर नकोच व्हायला पाहिजे.
आणि खासदार?
खासदार काँग्रेसचाच होईल आणि देशात ते मोदी सरकार नको पाहिजे.
काय कारण असलं पाहिजे?
खूप त्रास होतो आहे शेतकरी माणसाला.
तुमच्याकडे शेती आहे का? शेती आहे? किती एकर शेती आहे?
शेती बी आहे माझ्याकडे, 7 एकर शेती आहे माझ्याकडे. शेती करतो पण माल विकायला खूप अडचणी येत घालतं मोदी सरकार.
सध्या शेतीला कवडी मोलभाव आहेत.
कवडी मोल, कवडी मोल, शेतकऱ्यालाच कवडी मोल भाव आहे, त्याच्या मालाला तर विषयच नाही.
या ठिकाणी दादा आले, त्यांच्याशी संवाद साधून. दादा एक मिनिट. दादा नमस्कार.
प्रबंधभूमी.
काय नाव दादा तुमचं?
जितेंद्र सूर्यवंशी.
गाडी बंद करता. काय करतात?
शेती.
सध्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक होती, माहिती का?
माहिती आहे, पण आपण त्या भानगडीत नाही एवढं.
शेतकरी असल्यामुळे शेतकऱ्याला आयुष्यभर काम आहे, परंतु मतदान देखील केलं पाहिजे, हा आपला मूलभूत हक्क आहे, संविधान आपल्याला दिलेला आहे. देशामध्ये पंतप्रधान पदाची म्हणजे लोकसभेची निवडणूक संपन्न होणार आहे. खासदार निवडला जाईल, नंतर पंतप्रधान निवडले जातील. काय होतं, देशाचा पंतप्रधान कोण पाहिजे?
नरेंद्र मोदीच पाहिजे.
शेतीतला कवडी मोलभाव आहे ना, तरी मोदीच पाहिजे.
त्यांना काय आहे, इथं भाव भेटले, भाव म्हणजे माल मागणी पुरवठा या गोष्टीवर अवलंबून असतं, त्याच्यात काय.
आणि खासदार म्हणून?
खासदार म्हणून आता जेच लोकांची चॉईस.
आता सध्या आहे ना भाजपकडून सुभाषबाबा भामरे उभे आहेत आणि एका बाजूला शोभाताई उभे आहेत. खासदार कोण कोण पाहिजे?
शोभाताई.
मावशींना एक प्रश्न विचारतो. मावशी, मावशी काय नाव? मावशी नाव तर सांगा.
रंजनाबाई भामरे. रंजनाबाई भामरे.
काय देशना पंतप्रधान कोण पाहिजे, नरेंद्र मोदी का राहुल गांधी?
मला काही येणार नाही. मग काही.
नाव तर सांगा.
बोला ना, काय बोल रहे ते व्यवस्थित बोला.
काही मावशी बोलायला असतात. असो, या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया परत एकदा. काका नमस्कार. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
तुळशीराम सोनवणे.
काय करतात?
काय शेती.
शेती करतात का? सध्या देशामध्ये निवडणूक संपन्न होती, माहिती आहे का?
हो.
काय त्या देशाचा पंतप्रधान कोण झाला पाहिजे?
राहुल गांधी.
का हो, काय कारण असलं पाहिजे?
गरिबांच्या साथी येतो.
गरिबांचा साथी. नरेंद्र मोदींनी काय केलं?
त्यांनी काय केलं? दोन चार कामं सांगून दे त्यांचं की काय केलं बुवा मालेगाव तालुक्यात, नाशिकमध्ये काय केलं नरेंद्र मोदींनी?
नाही, आपण जर धुळे मतदारसंघाचा विचार केला ना, धुळे मतदारसंघामध्ये विकास झाला का?
विकास झालाच नाही.
तुमच्या गावात काहीच विकास.
काहीच विकास नाही, काहीच विकास नाही झाला.
काय वाटतं तुमच्या येणाऱ्या जे खासदार आहेत त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा आता येणारे खासदार आता सुभाष भामरे आहेत.
हां.
त्यांनी कामं लय केले बंधाऱ्याचे, पण गावाकडे काही दुर्लक्ष केले. बघा, घरं पडलेले आहेत, हे दुसरे काही कामं केले नाहीत त्यांनी गावात इकडं.
घरकुल योजनेचं, घरकुल योजना वगैरे
हां, पाहून घ्या. या दिवशी मी
हां.
पिलाटी पाहून घ्या, कामं केलेच नाहीत.
तुम्ही घरकुलसाठी म्हणजे म्हणजे प्रस्ताव पाठवला असेल ना?
प्रस्ताव पाठवलं, पण ते आता काय सांगू इच्छितो मी.
दादांना सांगता येत नाही की नक्की घरकुल योजना कोणाकडून मिळत असेल. आजी काय नाव?
मला नाही बोलताय, म्हणत बोल रे.
मावशी काय नाव?
मी नाही या गावने, मी दसानांची.
जाऊ दे मावशी. मावशी एक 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 सांगा फक्त मावशी, देशाचा पंतप्रधान कोण पाहिजे?
नाही, मला मला.
मावशी बोलण्याच्या मूडमध्ये नाही, तरुण आहेत गावात, त्यांच्याशी संवाद साधूया. दादा नमस्कार, काय नाव दादा तुमचं?
मनोज बदाने.
काय करतात?
शेती, दूध व्यवसाय.
काय वाटतं देशाचा पंतप्रधान कोण झाला पाहिजे?
आत्ता मोदी.
तुम्ही शेतकरी, शेतीला कवडी मोल भाव, तरी नरेंद्र मोदी.
हिंदुत्वासाठी मोदी, पण शेतीसाठी नाही मोदी.
शेतीसाठी नाही, शेतकरी बांधव पूर्ण नाराज आहे.
हो.
पण असो खासदार पण निवडला जाईल. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये तीन लोक उभे आहेत, एक जीवा पांडू आपला सॉरी ते Dindori सुभाष भामरे आहेत आणि शोभाताई बच्चाव आहे. काय वाटतं कोण आलं पाहिजे?
सुभाष भामरे.
बाबाच आले पाहिजे. काय जे सगळे म्हणताय बाबाच आले पाहिजे, काय कारण?
त्या ज्या बच्चा आहेत त्यांना कोणी ओळखत नाही ना अजून.
ताई तुमच्या गावाला कधी आले का शोभाताई?
नाही.
बाबा ते?
हो आले आहे, हे त्यांनी लावलेलं आहे ना.
लाईट कोणी लावले? बाबांनी लावले.
बाबांनी लावले आहे.
लाईट बाबांनी लावले नवराजे.
हो हो.
काय वाटतं बाबांकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत?
बाबांकडनं आता काय, आता फक्त पाणी पडावं अजून आमच्या बोरी नदीमध्ये, बस तीच अपेक्षा आहे, दुसरं काहीच नाही.
शेवटी पाणी निसर्गाचे देण असते, पण जिथून असेल, हा जिथून जिथून असेल तिथून तुमच्या बंद पोहोचवणं हे तुमची बाबांकडून एक अपेक्षा आहे.
हो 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 हो.
बाबा रामराम, काय नाव?
रवी भामरे, मी पोहण्याचा आहे.
काय करता?
मी शेती करतो.
शेती करता. काय वाटतं पंतप्रधानपदी कोण आला पाहिजे?
नाही, मोदी साहेब तर चांगले आहेत, त्यांचं काम पण चांगलं आहे, विषय तो नाही आहे. पण आमचा हा भाग एकदम ड्राय एरिया आहे.
शेवटचा भाग आहे मालेगाव तालुक्यात.
शेवटचा भाग, मालेगाव टोकाचा शेवटचा भाग म्हटल्यानंतर परत मालेगावपासून वडनेरी जो मोसम एरिया आहे त्याच्यापासून आम्ही जवळजवळ 100-150 फूट उंचीवर आहोत. वरचं जे निसर्गाने जे पाणी देतो ते डायरेक्ट खाली वाहून जातं, निसरावून जातो. बरोबर आहे, निसरा होतो, प्यायला सुद्धा पाणी भेटत नाही आता. बरोबर आहे, प्यायला पाणी भेटत नाही. आजची पोझिशन अशी आहे, प्यायला सुद्धा पाणी नाही. इथं टँकर चालू आहेत. बाबांनी मोठं जलजीवनचं मिशन केलं, घरोघरात नळ पोचवले, पण आज प्यायला पाणी नाही आहे.
हा ते निसर्गाची देणे, फक्त जिथं आहे तिथून इथपर्यंत उपलब्ध करून देणं.
आता माझं असं म्हणणं होतं की बाबा ते धरणातून इकडं पाणी जर पडलं आमच्या बोरी नदीला तर थोडाफार आम्हाला दिलासा भेटेल.
आता बाबांकडनं काय अपेक्षा? बाबा हॅट्रिक, एक दोन प्रश्न, बाबा हॅट्रिक मारतील का आणि बाबांकडून काय अपेक्षा?
बाबा 100% हॅट्रिक मारतायत. हां, बोरी नदीमध्ये आम्हाला तेवढं पाणी बस, ओके, एवढंच बस बस बस.
अपेक्षा काय बाबांकडून काय अपेक्षा? बाबांकडून
आमले फक्त बोरी नदीमा पाणी पडानी अपक्ष अशी, बाकीने कोणा पैसा राहत नाही तर कोणा काही राहो, आणि आम्ही मतदान त्यासलेच करतो.
मग आता मतदान करीन जर कधी आमले काही नाही भेटत.
तुमले खासदार कोण पाहिजे?
खासदार आमले बाबाच पाहिजे.
बाबा, एक वेगळा प्रश्न विचारा तुमले मी, म्हणजे इथं असताना सगळ्या लोकांनी एक लक्षात घेतो प्रश्न. आम्ही तुमच्या गावात आलो, पहिल्यांदा आलो, तुमच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. आम्ही तुम्हाला सांगितलं का बाबांबद्दल बोला किंवा यांच्याबद्दल बोला? तुम्हाला सांगितलं
नाही नाही, बाबांचं काम चांगलंच आहे ना.
नाही, आम्ही तुम्हाला काही सांगितलं का?
नाही नाही, काही नाही.
आम्ही बाबा तुम्हाला काही सांगितलं का तुम्ही असं बोला तसं बोला?
मी शेतात चाललो होतो सर, मी शेतात राहतो, शेतात चाललो होतो.
प्रबंधभूमी चॅनल कधी बघता का?
सर बघतो. हां, चांगला चॅनल आहे सर, चांगला चॅनल आहे.
काय वाटतं चॅनलबद्दल, काय तुमच्या अजून काय अपेक्षा चॅनलकडून?
जे सरळ आहे ते जे आहे ते दाखवता, वास्तविकता दाखवता तुम्ही, एवढंच आहे. बरोबर.
दादा, कधी आमचा चॅनल बघता का?
बघतो ना मी, बोललो ना मी आता.
बरोबर. प्रबंधभूमी चॅनल कधी बघितलं का याच्या आधी?
नाही
नाही बघितलं. मोबाईल आहे का अँड्रॉइड मोबाईल?
नाही नाही हो नाही.
हां, मोबाईल नसल्यामुळे बघू शकत नाही. दादा, कधी प्रबंधभूमी चॅनल बघितलंय का?
प्रबंधभूमी मी कायम बघतो. भोशी साहेबांचं, सटाण्याचं, देवळ्याचं सगळं पाहतो मी. प्रबंधभूमी.
आता आम्ही तुमच्याकडे आलो, तुम्हाला सांगितलं का आम्ही की तुम्ही यांच्याबद्दल हे बोला, त्यांच्याबद्दल ते बोला?
कोणाच्याबद्दल?
नाही, आम्ही तुमच्याकडे आलो त्याच्या आधी तुम्हाला काही सांगितलं का की याच्याबद्दल बोला, त्याच्याबद्दल बोला?
नाही नाही, कोणीच नाही सांगितलं.
बरोबर.
नाही.
प्रबंधभूमीकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
प्रबंधभूमीकडून अशीच माहिती देत जा हे गावावाल्यांना की कळावं की किती काय कोणाला कसं काय पडतं बुवा असं.
नक्कीच. मालेगाव तालुक्यातील अतिदुर्गम भागातील असलेले, मालेगाव तालुक्यातील अतिदुर्गम भागातील हे एक गाव आहे. याच्यापुढे एक रामपुरा म्हणून गाव आहे, ते शेवटचं टोक आहे मालेगाव तालुक्यातील, म्हणजे धुळे मतदारसंघातील. या गावामध्ये पोहाणे गावात आम्ही जेव्हा पोहोचलो, या ठिकाणी जे सर्वसामान्य नागरिक उभे होते, या नागरिकांच्या आम्ही प्रतिक्रिया जाणून घेतल्या. विशेष म्हणजे या नागरिकांना कुठल्याच प्रकारची कल्पना नव्हती की प्रबंधभूमी चॅनल या गावात येऊन लोकसभेच्या मतदान जे सुरू होणार आगामी काळात त्या संदर्भातली प्रतिक्रिया आम्ही जाणून घेणार होतो. पण इथं असलेल्या सर्वसामान्य नागरिकांच्या मनात देखील प्रबंधभूमीने असे घर करून ठेवले की हे लोक अतिदुर्गम भागात असून देखील आपल्या स्मार्टफोनवरती प्रबंधभूमी चॅनलला बघतात. या ठिकाणी दादा आहेत, ते दादांशी संवाद साधतात. दादा नमस्कार, काय नाव, काय करतात,
प्रवीण बांबरे. काही नाही, आता शिक्षण चालू आहे.
काय शिक्षण?
MA.
MA चालू आहे. सध्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक चालू आहे, माहिती आहे का? म्हणजे
हो, चालू आहे, माहिती आहे.
काय वाटतं देशाचा पंतप्रधान कोण झाला पाहिजे आणि खासदार कोण झाला पाहिजे?
खासदार बाबा सुभाष बाबाच झाले पाहिजे.
आणि पंतप्रधान?
पंतप्रधान मोदी साहेबच झाले पाहिजे.
तरुणांकडून म्हणजे जे तरुण आहेत, आता सगळीकडे ओरड अशी आहे की भाजप सरकारने किंवा नरेंद्र मोदींनी शेतकरी बांधवांची वाट लावून टाकली, तरी देखील तुम्ही म्हणताय की नरेंद्र मोदी आले पाहिजे. आणि रोजगाराचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे, जो कधी न सुटणार आहे. रोजगार दिवसेंदिवस वाढत चालले, रोजगार नाही, तरुणांना नोकऱ्या नाहीत, तरी देखील तुमच्या अपेक्षा अशा, 2 मिनटं तरी विषय असा की तुमच्या अशा अपेक्षा काय आहेत की परत नरेंद्र मोदी आणि बाबाच आले पाहिजे?
बाबांचं काम चांगलं आहे ना, त्याच्यामुळे बाबा झाले पाहिजे ना.
आणि बोरी नदीच आणि मोदी मोदी जाऊ द्या तिकडं, बाबा पण म्हणजे हे जे पाण्याचा प्रश्नच आहे आमच्याकडे माळमाथ्याचा, तो मार्गी लागला पाहिजे.
मोदींनी या गावाला कोणते,
त्याच्यामुळे तिसऱ्यांदा हे बोरी नदीला म्हणजे बोरी नदीच्या पाण्यासाठी आमच्यासाठी बाबाच महत्त्वाचे आहेत आणि बाबा आले पाहिजे. तिसऱ्यांदा जर बाबांना जर संधी दिली तर बाबा कुठल्याही प्रयत्नात मग 100% काही विषय नाही.
आता बाबा हॅट्रिक मारतील का? बरोबर. रोजगारचा एक प्रश्न असतो, प्रलंबित आहे. बाबांकडनं काय अपेक्षा आहे का मोदींकडनं काय अपेक्षा आहे तुमच्या तरुणमधून?
बाबांकडनं फार अपेक्षा आहेत ना, पाण्याचाच प्रश्न आहे, दुसरा काही नाही. शेतकऱ्यांना मुबलक जर पाणी दिलं, बोरी आंबेझरीचं पाणी जर बाबांनी आणून दिलं तर बाबांकडनं कुठलीच अपेक्षा नाही आम्हाला, फक्त एवढीच अपेक्षा आहे.
माथ्यावरील गाव आहे, त्यामुळे प्रत्येक गावाच्या अपेक्षा अशा आहेत की बोरे आंबेदरेचा जो विषय आहे, तो मार्गी लागला पाहिजे आणि त्या गावाला पाणी मिळालं पाहिजे. दादा मगापासून काही सांगत होते, काय सांगत होते?
जर मोदींनी इथं काही काम केलं आहे का बुवा, यांनी सांगून द्यायला पाहिजे होतं की या गावात मोदींनी काय काम केलं बुवा असं.
तुमच्या गावात किती पक्ष आहेत?
आमच्या गावात शिवसेना आहे, काँग्रेस आहे आणि BJP आहे. यांच्यात आहे ना कोणत्या पक्षाने काम केलं त्याचं नाव सांगायला पाहिजे लोकांनी.
मला असं वाटतं की गावात सगळे लोक समाधानी आहेत, तुम्हीच एक व्यक्ती असं आहे की तुम्हाला बहुतेक सुविधांचा लाभ मिळालेला नाही. काय कारण असलं पाहिजे?
नाही मिळालं
काय कारण असलं पाहिजे?
असं आहे. ज्याचं ज्याचं ते तिकडे आपण गरीब माणूस आहेत, आदिवासी माणूस आहे,
तुम्ही मतदान करता ना, तुम्हाला हक्क, मग तुम्ही मतदान करून
मतदान करता पण आपला आवाज कुठं कुठं जात नाही ना. मोठा आवाज करून बी तिथून आवाज रिटर्न इकडे येतो ना.
असं नसतं, तसं नसतं. तुम्ही मतदार आहात, तुम्ही ठरवलं तर समोरचा व्यक्ती पाडू शकतात, निवडून देऊ शकतात, तरी तुम्ही म्हणतात की मला त्या सुखसुविधा मिळाल्या नाहीत. विशेष म्हणजे आवाज स्वतःच्या ज्या सुविधा असतात ना, माणसाने आवाज उठवला पाहिजे. कोणी किती मोठा असो, पण तुम्ही लोकशाहीचा एक मोठा आधारस्तंभ आहात, लोकशाही आहात तुम्ही, लोकशाहीने तुम्हाला तो हक्क दिलेला आहे, तुम्ही तुमचा आवाज उठवू शकतात. त्या बाजूला काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद, बस येते, बस जर थांबली तर बसमधल्या नागरिकांशी संवाद साधण्याचा नक्कीच प्रयत्न करूयात. दादा या इकडे या, सावली द्या. काय नाव तुमचं?
अशोक सोनवणे.
काय नाव?
अशोक सोनवणे. अशोक.
हळू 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 हळू. काय वाटतं देशाचा पंतप्रधान कोण झाला पाहिजे?
मोदी आप्पा.
का हो मोदी आप्पा?
मग
का पाहिजे मोदी, का पाहिजे?
आम्हाला खोली पाहिजे,
हा,
आम्हाला धान्य अन्न पाहिजे सर.
मिळतं का तुम्हाला रेशन? मिळतं का?
रेशन भेटतो, आम्हाला खोली नाही भेटली.
खोली भेटली नाही? भेटली पाहिजे ना?
हो.
कोणाला सांगायचं आप्पा खोली पाहिजे म्हणून?
सुभाष बाबाला.
बाबा तुमचं काम ऐकतील का?
हो.
का हो?
बाबा तर त्यांना सांगाल आम्ही.
सांगणार का?
तू मग आम्हाला
आणि तुम्ही एक अंध आहेत ना, अंध व्यक्तींना मोदी साहेबांनी काही सुविधा दिल्या का?
अजून चालू नाही झाले, करायला पाहिजे त्यांनी.
करायला पाहिजे. बाबांकडून काय अपेक्षा आहेत?
मला खोली, माझा 3 मुलगा आहेत, मग त्यांच्या खोली पाहिजे आम्हाला राहायला.
हा, बरोबर. नक्कीच बाबांकडून त्यांच्या खूप साऱ्या अपेक्षा आहेत. अंध व्यक्ती आहे.
सुभाष बाबाकडून, मोदी आपाकडून माझी अपेक्षा आहे.
हा.
हो, माझं मोदी आप्पाकडून.
सुभाष बाबा येतील का निवडून?
हो.
शोभाताई बच्छाव?
हो. कोण?
शोभाताई बच्छाव.
नाही, मोदी आप्पा येतील.
नाही नाही, सुभाष बाबा भामरे उभे आहेत आणि शोभाताई बच्छाव उभे आहेत.
नाही, सुभाष बाबा येईल.
बाबाच येतील?
सुभाष बाबा येईल.
बाबाच येतील म्हणतायत ते. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव?
माझं नाव अरुण भामरे.
काय करतात?
मी शेतीच करतो.
सध्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक संपन्न होणार आहे. मोदी पाहिजे, राहुल गांधी पाहिजे?
खरं तर विषय असा आहे दादा, आमचा जो हा पट्टा आहे, काटवण पट्टा, खूप कष्टकरी पट्टा आहे. शेतकरी इथला जो आहे तो फार कष्टकरी आहे. पण खरी समस्या आमची एकच आहे, पाण्याची. आणि पाण्यासाठी गेले 7 वर्षापासून आम्ही झटत आहोत आणि ते काम फक्त बाबासाहेब करू शकता आणि बाबांकडून तेवढीच अपेक्षा आहे आम्हाला.
पण लोक तर म्हणतात ना विकास झालाच नाही, तरी तुम्ही म्हणता बाबाच आले पाहिजे.
नाही, बाबाच आले पाहिजे, कारण बाबांकडून खूप कामं झाली आहेत. बाबांना उगीच पानदेव बाबा नाही म्हणत, पानदेव बाबा म्हणता.
बाबांना
बागलांमध्ये खूप कामं केली त्यांनी पाण्याची आणि आम्हाला अपेक्षा आहे फक्त आमच्या काटोनमध्ये पाणी आलं पाहिजे. ते सुळवाळे जामफळचं असो किंवा हरणबारीचं असो किंवा नारपारचं असो, आणि ते पाणी आम्हाला बोरीमध्ये आलं पाहिजे. आणि बोरीमध्ये आल्या
बाबा तिसऱ्यांदा उभे राहते, हॅट्रिक मारतील का हो बाबा?
अहो 100% हॅड्रिक करतील आणि ते हॅड्रिक झाल्यावरच आमचं काम होणार आहे.
मला एक सांगा, परिवर्तन पाहिजे का नाही प्रत्येकाला?
परिवर्तन काम होत असले तर परिवर्तनाची काय गरज आहे?
शोभाताई बच्छाव उभे आहेत ना,
आपण सोबत आहे, बच्चांना कोण ओळखतं? आमच्याकडे कोण ओळखतं? आम्ही पाहिलंही नाही अजून.
पण त्यांना संधी दिल्यावर.
संधी दिल्यावरही ते कुठं काम करणार आहेत? ओळखत नाही ते जर अजून गावात नाही, कुठं नाही, काही विषय नाही, तोच विषय आहे ना. बाबा असं एकमेव व्यक्तिमत्व आहे, ते फक्त आमचा पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. ते कंटिन्यू काम करणारी माणसं आहेत आणि तेच काम करणार आहेत.
आता एक वेगळा प्रश्न विचारतो काका, प्रबंधभूमी चॅनल तुमच्या गावात आज आलेले, इथं लोकांना आम्ही काही सांगितलं नाही की कोणाला निवडून द्या किंवा नको निवडून देऊ, तुम्हाला आम्ही त्याच्या संदर्भात काही सांगितलं आहे का?
खरं सांगू, प्रबंधभूमी चॅनल हा मी नेहमी बघत असतो. तुम्ही तळागाळात प्रत्येक समस्येपर्यंत पोचता आणि मी कंटिन्यू पाहणारा माणूस आहे, त्याच्यामुळे नेटवर्कमध्ये मी कंटिन्यू आहे आणि तुमचं काम खूप जोरात आहे. म्हणजे कुठलीही समस्या असो, शेतीमालाबद्दल असो, भावाबद्दल असो, शेतकऱ्यांचे असो किंवा दुर्मिळ कुठलीही गोष्ट असो, तुम्ही त्यापर्यंत पोचता आणि ते जगासमोर सादर करता. त्याच्यामुळे तुमचा चॅनल आम्ही कंटिन्यू पाहत असतो आणि तुमच्या चॅनलचे सुद्धा आम्ही आभारी आहोत. आमच्या गावापर्यंत आजपर्यंत कुठलाही चॅनल पोचला नाही, पण प्रबंधभूमी चॅनल पोचला, त्यामुळे तुमच्या चॅनलचे आम्ही आभारी आहोत.
काका धन्यवाद, तुम्ही आमचे आभार मानले. प्रबंधभूमीकडून तुमच्या काय अपेक्षा?
हे तुमचं काम असंच चालू ठेवा आणि प्रत्येक गोष्ट प्रत्येकापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून प्रत्येक गोष्टीला वाचा फुटेल आणि ते काम सुरळीतपणे पार पडेल, एवढीच अपेक्षा करतो मी.
धन्यवाद काका दिलेल्या माहितीबद्दल आणि आमचे कौतुक केल्याबद्दल.
मालेगाव बाह्य मतदारसंघातील सगळ्यात शेवटचं गाव, ज्या बाजूला एक गाव पुन्हा येतं आणि त्या गावाच्या अलीकडे हे गाव आहे, माळ माथ्यावरील हे गाव आहे. अतिदुर्मिळ भागातील हे गाव, ज्या गावामध्ये पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे. असं असताना देखील या गावातील सर्वसामान्य जनता असेल, नागरिक असतील, अंध व्यक्ती असतील, यांच्यामध्ये प्रबंधभूमीने जो विश्वास निर्माण केलेला आहे त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. विशेष म्हणजे अतिदुर्गम भागात असलेल्या गावामध्ये प्रबंधभूमी पहिल्यांदा पोचली असा आवाज जनतेचा जनतेपर्यंत, ज्या दादांनी सांगितलं मागाशी की प्रत्येक प्रश्न हा सरकार दरबारी मांडत असतो, निर्भीड निष्पक्ष पत्रकारिता प्रबंधभूमी करत असते. सोबतच कुठल्याही प्रकारचं प्रबंधभूमी कोणाला प्रबोधन देत नाही, कधी कोणाला काही सांगत नाही. आम्ही कधी कुठे आणि केव्हा कोणत्या गावाला धडक देणार आणि तिथल्या नागरिकांच्या काय प्रतिक्रिया जाणून घेणार हे देखील आम्हाला माहिती नसतं. सोबतच पुढील गावाची अपडेट बघण्यासाठी आजच आमच्या गाव चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मी सुनील बेलदार, मालेगाव.